शिरपूर शहरात दिनांक 20 जानेवारी रोजी शहरातील वरवाडे येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर येथून श्रीराम दर्शन शोभायात्रेस व पालखी सोहळ्यास दुपारी 4 वाजता सुरुवात करण्यात आली. शिरपूर सुवर्ण नगरीचे भाग्यविधाते तथा माजी शालेय शिक्षण मंत्री माननीय अमरीशभाई पटेल यांनी रथाचे पूजन करून श्रीफळ वाहिले. तर आमदार काशीरामजी पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, बबनराव चौधरी आदी मान्यवरांनी श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य अशा शोभायात्रेला सुरुवात केली असून ही शोभायात्रा वरवाडी येथून गुजराती कॉम्प्लेक्स चौक, मेन रोड, पाताळेश्वर मंदिर चौक, मारवाडी गल्ली, कुंभारटेक, पाटीलवाडा, गायत्री मंदिर मार्गे पित्रेश्वर कॉलनी स्टॉपजवळ समारोप करण्यात आला. दरम्यान संपूर्ण शोभायात्रेमध्ये श्रीराम भक्तांनी विविध प्रकारच्या झाकीचे आयोजन केलेले होते. तर ढोल, ताशे, झाकी अनेक असे डीजेवर श्रीरामाचा जय जयकार अशी धून वाजत शोभायात्रा निघाली. या शोभायात्रेमध्ये शिरपूर शहरासह तालुक्यातील राजकीय, सामाजिक, धार्मिक श्रीरामभक्त नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर शहरातील पाताळेश्वर मंदिर येथे भव्य असे त्रिशूलारोपणही होणार आहे. पित्रेश्वर कॉलनी स्टॉपजवळ शिरपूर शहरातील अयोध्या धाम येथे स्वर्गीय तपनभाई पटेल युवा मंच व चिंतनभाई पटेल युवा प्रतिष्ठान आणि श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा समिती शिरपूरद्वारा आयोजित 60 फूट भगवा ध्वज अनावरण सोहळा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, माननीय चिंतनभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. चिंतनभाई पटेल युवा प्रतिष्ठानतर्फे पंडित पाटील, संदीप कुवर, महेश राजपूत, हरीश गुजर, निलेश पाटील, राजवर्धन पवार आदीतर्फे 60 फूट भगवा ध्वजाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण रॅलीत शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्सारा मागरकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवून रॅली यशस्वीरित्या पार पाडली.